नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पॅराशूट तेलाच्या या बॉटलपासून दोन सुंदर उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्हीसुद्धा याचा असा वापर नक्की करून बघा. आता आपण ही बॉटल वरून कट करून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. गरम चाकूने बॉटल पटकन कट होते, त्यामुळे नेहमी अशा प्रकारे प्लास्टिक कट करण्यासाठी चाकू गरम करून घ्या. बॉटल कट करून झालेली आहे. आता हा वरचा भाग आपल्याला लागणार नाही, तो बाजूला ठेवूया. आता येथे कैचीने आपण वरच्या बाजूने ही बॉटल व्यवस्थितपणे कट करून घेऊया. या पद्धतीने बॉटल वरच्या बाजूने कैचीने आपण कट करून घेतलेली आहे. आता या बॉटलला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी असं डिझाईनचं कापड घेतलेलं आहे. तुम्ही येथे क्राफ्ट पेपरचाही वापर करू शकता, गिफ्ट पेपरचा वापर करू शकता. आता आपण हे कापड या बॉटलला लावून घ्यायचं आहे, चिकटवायचं आहे. त्यासाठी फेविकॉलचा वापर इथे मी केलेला आहे. अशा पद्धतीने बाहेरच्या बाजूला हे कापड आपण चिकटवून घ्यायचं आहे. या पद्धतीने खालच्या आणि वरच्या बाजूस व्यवस्थितपणे आपण हे कापड चिकटवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे कापड चिकटवून झाल्यानंतर याला आणखीन डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी गोल्डन कलरचा असा हा टेप घेतलेला आहे. या पद्धतीने इथे आपल्याला हा टेप वरच्या आणि खालच्या बाजूला बॉटलच्या लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे असा टेप नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही लेसही लावू शकता. कलरफुल लेस असतात त्यांचाही तुम्ही वापर करू शकता. अशा प्रकारची ही तेलाच्या बॉटलची वस्तू आपण तयार करून घेतलेली आहे. आता याचा उपयोग आपण कसा करायचा आहे ते बघूया. याचा उपयोग मी चमच्याचा स्टँड म्हणून करणार आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये मी चमचे ठेवलेले आहेत. तुम्ही याचा उपयोग पेन स्टँड सारखा सुद्धा करू शकता. आता याच्यामध्ये चमचे ठेवल्यानंतर हे किती सुंदर दिसत आहे ते बघा. अशा प्रकारच्या या पॅराशूट तेलाच्या बॉटल तुमच्याकडे सुद्धा असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता मी तुम्हाला या तेलाच्या बॉटलचा जो वरचा भाग होता त्याचा कसा वापर करायचा आहे ते सुद्धा दाखवणार आहे. आता हा जो झाकणाचा भाग आहे तो आपण कट करून काढूया. कैचीने इथे आपण हे कट करून घेतलेलं आहे. आता हा जो वरचा भाग आहे तो आपण व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तो व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. हे कट करून झाल्यानंतर आता हा जो वरचा बॉटलचा भाग आहे तो आपल्याला मोठ्या मोठ्या पट्ट्यामध्ये अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने याच्या मोठ्या मोठ्या साईजच्या या पट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहेत. कट करून झाल्यानंतर आता आपल्याला या त्रिकोणी अशा कट करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या सर्व पट्ट्या मी त्रिकोणी अशा कट करून घेत आहे. कट करून झाल्यानंतर आता याचा आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. आता या ज्या त्रिकोणी कट करून घेतलेल्या पट्ट्या आहेत त्या आपल्याला खालच्या बाजूला या पद्धतीने दाबून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे याचे एक आपण फूल तयार करून घेतलेलं आहे. आता हे किती सुंदर दिसत आहे ते बघा. याला तुम्हाला जर कलर करायचा असेल तर तुम्ही कलरही करू शकता. इथे मी असंच ठेवणार आहे. आता इथे मी एक अशी काडी घेतलेली आहे. तुम्ही कशाचीही काडी घेऊ शकता. या पद्धतीने या होलमध्ये घालायची आहे. अशा प्रकारचं याचे एक सुंदर फूल आपण तयार करून घेतलेलं आहे. हे फूल आता तुम्हाला मी झाडामध्ये लावून दाखवणार आहे. अशा प्रकारची प्लॅस्टिकची फुलं तयार करून तुम्ही बाल्कनी डेकोरेट करण्यासाठी याचा उपयोग करू शकता. हे मी एका प्लांटरमध्ये लावलेलं आहे. ते किती सुंदर दिसत आहे ते बघा. तुम्ही सुद्धा ही आयडिया नक्की ट्राय करून बघा.